नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपणासाठी नाविन्यपूर्ण बातमी मी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सुप्रीम कोर्टाचा निर्णय कर्मचाऱ्यांच्या बाजूने, कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. बातमीचे टायटल आहे मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा निर्णय कर्मचाऱ्याच्या बाजूने, कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. या बातमीच्या संदर्भामध्ये असणाऱ्या बातमीचे कात्रण आपल्या समोर पेस्ट केलेले आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय कर्मचाऱ्याच्या बाजूने, कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. या बातमीचे आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्याच्या दृष्टीने आनंददायक बातमी. सुप्रीम कोर्टाचा निर्णय कर्मचाऱ्याच्या बाजूने प्राप्त. याबाबतची सुप्रीम कोर्टाची आनंददायक बातमी स्पष्ट करण्या अगोदर आपण जर Active Education युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन दररोज व्हिडिओ अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्यासाठी ही बातमी महत्त्वपूर्ण असून आपल्या कामाची बातमी आहे. ही बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया या आनंदी बातमीचे स्पष्टीकरण किंवा आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. NPS धारक कर्मचाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने NPS धारकांच्या बाजूने निकाल दिला. कोणत्याही सरकारी नोकरीत लागलेल्या किंवा नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात स्पष्टपणे आदेश हे जुनी पेन्शन योजना तरतुदीमध्येच केले आहेत. त्यामुळे एक ऐतिहासिक असणारा जुनी पेन्शन योजनाबाबत हा निकाल देण्यात आला आहे. नियुक्ती दिनांकापासून कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर सरकारने लागू करावे व शासन निर्णय निर्गमित करून देण्याबाबतचे स्पष्ट आदेश सर्व सरकारांना देण्यात आले आहेत. त्या संदर्भात जुनी पेन्शन बाबत खालील प्रकारे ही योजना कशी असावी याबाबत स्पष्ट केले आहेत. तुम्हाला जुनी पेन्शन योजनेची माहिती असेलच. यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या संदर्भामध्ये पगाराच्या निम्मे वेतन दिले जात होते. गेल्या अनेक वर्षापासून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली जात होती. आता त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल दिला आहे. देशभरातून राष्ट्रीय स्तरावर मागणी केली जात आहे आणि विशेषतः जेव्हा निवडणुकीचा हंगाम येतो तेव्हा त्यांची मागणी आणखी वाढते आणि देशात निवडणुकीचे वातावरण तयार होतात, जुन्या पेन्शनवर मागण्या सुरू होत आहेत. यातच एक मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना ही अनेक पक्षांची मते वाढणारी आहे. म्हणून जाणून घ्या जुन्या पेन्शन योजनेचा आतापर्यंतचा इतिहास. ओल्ड पेन्शन योजना, सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मागणीबाबत गंभीर आहे. हे पाहता सरकारने जुनी योजना परत आणू शकते आणि आता न्यायालयाने तर निकालच दिला. कदाचित तुमच्या मनात प्रश्न येत असेल की लोक नवी पेन्शन योजना ऐवजी जुन्या पेन्शन योजनेची का मागणी करत आहे, त्याच्या पाठीमागचे कारण आपणास माहीत हवे आहे. कदाचित जुनी पेन्शन योजनेच्या कर्मचाऱ्यांना जास्त लाभ मिळतो, त्यामुळे जुन्या पेन्शन योजनेची माहिती घेतली पाहिजे, हे आवश्यक आहे. सन 2000 पूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन दिली जायची, जी सरकारी कर्मचाऱ्याच्या देयकानुसार दिली जायची आणि कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला पेन्शनची सुविधा दिली जायची, ज्याला जुनी पेन्शन योजना असे म्हणत. ही योजना होती. कर्मचाऱ्याला हे माहीत होते आणि कर्मचाऱ्यांनी हे करत होते आतापर्यंत. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार 20,000 रुपये असेल तर त्याला पगाराच्या निम्मे 10,000 रुपये पेन्शन म्हणून दिले जातील, अशी योजनेत आहे. जुन्या योजनेचे फायदे असे आहे, पेन्शनधारकांना किंवा पेन्शन योजना अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन रक्कम दिली जाते. जुन्या पेन्शन योजना अंतर्गत एखाद्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबालाही ती रक्कम दिली जाते. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या 50% रक्कम दिली जाते व जुन्या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कापला जात नाही. नवीन योजनेमध्ये तो कापला जात होता, म्हणून ही याचिका कोर्टामध्ये गेली आणि त्या संदर्भात न्यायालयाने निकाल दिला. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्ती कर्मचाऱ्याला 20 लाखापर्यंतची ग्रॅज्युइटी दिली जात होती, ती मिळावी. मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत आहोत. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी Active Education YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन दैनिक अपडेट आपणास प्राप्त होईल. निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि आनंदाची बातमी आपणापर्यंत सर्वांस पोहोचवली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. सुप्रीम कोर्टाचा निर्णय कर्मचाऱ्याच्या बाजूने, सर्वात मोठी आनंदाची बातमी. स्पष्टीकरण संपले. आपणास योग्य असा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे. धन्यवाद.